Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त खमंग चविष्ट अशी महाराष्ट्रीयन ताकाची कढी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम तुम्ही जर अशा पद्धतीने जर बनवली तर तुमची कढी अजिबात फुटणार नाही आणि एकदम चविष्ट आणि एकदम छान अशी होते बघा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. ही अशी गरमागरम कढी भाताबरोबर भाकरीबरोबर खायला खूप छान लागते आणि एकदम मस्त लागते बघा, एकदम छान अशी चविष्ट होते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुमची पण छान होईल आणि एकदम चविष्ट आणि एकदम छान लागते बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा कढी बनवण्यासाठी मी इथे दोन वाटी मोठी दोन वाटी दही घेतलेला आहे. तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता. इथे मी दही घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून ताक बनवून घेऊया. याला थोडं पातळ करून घेऊया. मी याच्यामध्ये पाणी घालते आणि आपण असा याचं ताक बनवून घेणार आहे. छान असं क छान असं रवीने ह्याचं ताक बनवून घेणार आहे बघा. व्यवस्थित असं याचं ताक बनवून घ्यायचं आणि मस्त असं बघा झटपट दोन मिनिटात आपण बनवून घेणार आहे पटकन असं. बघा इथे आपलं छान असं ताक तयार झालेलं आहे. हवं तसं पाणी घालून मी याला ताक बनवून घेतलेलं आहे बघा. एक पातेलं आपलं झालेलं आहे बघा, मस्त असं, जादा पातळ नाही जादा घट्ट नाही, असं व्यवस्थित असं झालेलं आहे बघा मस्त असं. आता या एक पातेलं आपण ताक घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपण इथे बघा तीन चमचे मी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे बघा. छान असं चवीनुसार मीठ घालून आपण हे बेसन याच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. व्यवस्थित असं छान असं हे बेसन मिक्स करून घ्यायचं. असं बेसन आपण पहिलाच ताकामध्ये मिक्स करून घेतलं की बेसनच बेसनच्या गुठळ्या होत नाहीत आणि व्यवस्थित ते मिक्स होतं आणि छान होतं बघा. हे तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आणि इथे बघा कढी बनवण्यासाठी मी इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा ते बारा इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा टीस्पून जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपण वाटण करून घेऊया. इथे मी लसूण घातलेला आहे आणि मिरचीचे असे तुकडे करून घातलेले आहेत, म्हणजे ते व्यवस्थित वाटली जाईल. इथे मी जिरे घालते आणि याच्यातली थोडीशी कोथिंबीर घालून मी वाटण करून घेणार आहे आणि उरलेली कोथिंबीर आपण नंतर वापरणार आहे. आता इथे वाटण करून झालेलं आहे. आता आपण कढी बनवू कढी बनवूया. कढी बनवण्यासाठी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी या चमच्याने दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे बघा मी तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडलेली आहे. आपण जिरे वाटणामध्ये घातलेले आहेत त्यामुळे मी इथे फक्त मोहरीच घालते. मोहरी छान तडतडलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे आपण वाटण करून घेतलेलं आहे, ते सगळं वाटण क घालून घेणार आहे. मोहरी बघा आपली छान तडतडली.
मी आता वाटण घालून घेते. सगळं वाटण घालून घेतलेलं आहे बघा मी इथे. आणि वाटण आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे बघा. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. इथे वाटण बघा मी इथे छान असं दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. छान आपलं वाटण परतलेलं आहे बघा इथे. आता त्याच्यामध्ये मी दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घेतले ते घालून घेऊया. कढीपत्ता जरूर घाला, खूप छान लागतो कढीमध्ये. बघा कढीपत्ता मी घालून घेतलेला आहे. कढीपत्ता पण छान असा आपला परतून घ्यायचा आहे बघा. एक मिनटं कढीपत्ता मी छान असा परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी हळद घालते आता बघा. अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे. हळद पण आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि एक मिनटं परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये व्यवस्थित अशी हळद परतून घ्यायची बघा. इथे मी हळद छान अशी परतून घेतलेली आहे. आणि आपण कोथिंबीर ठेवली होती ती राहिलेली सगळी कोथिंबीर इथे घालून घेते. कोथिंबीर जादा वापरा, मस्त लागते बघा कढीमध्ये. बघा छान अशी कोथिंबीर मिक्स करून व्यवस्थित अशी बघा परतून घेते मी थोडी. बघा कोथिंबीर पण एक मिनिट अशी मसाल्यांबरोबर परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ताक बनवून ठेवलेला आहे, ते ताक घालून घेऊया छान असं. इथे बघा मी ताक घालून घेते, सगळं असं ताक व्यवस्थित असं घालून घेते याच्यामध्ये. आणि बघा छान असं ताक घालून आपण पातेल्यात थोडं पाणी घालून याच्यामध्ये घालून घेऊया. बघा मी पातेल्यात थोडं पाणी घातलेलं आहे आणि इथे व्यवस्थित असं मी घालून घेते बघा छान असं. आणि आपल्याला छान असं याला असं ढवळत छान असं हलवत आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. असं हलवत छान असं उकळी छान काढून घ्यायची म्हणजे आपली कढी फुटत नाही, छान उकळी येते त्याला बघा. इथे कढीला छान अशी उकळी आलेली आहे बघा. व्यवस्थित अशी कढी छान अशी आलेली आहे बघा. आता गॅसची फ्लेम आपण आता लो करायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला पाच मिनटं ही कढी उकळून घ्यायची आहे. मी इथे गॅसची फ्लेम लो केलेली आहे. लो फ्लेमवर आपल्याला पाच मिनटं उकळून घ्यायची आहे. पाच मिनटं अशी कढी उकळली की छान चव लागते बघा, छान चव लागते. आणि जे आपण बेसन घातलेलं आहे ते पण छान शिजलं जातं, त्यामुळे आपल्याला कढी पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. कढी बघा लो फ्लेमवर मी इथे पाच मिनटं छान अशी शिजवून घेतलेली आहे. कढी आपली छान शिजलेली आहे आणि आपण त्यातलं बेसन घातलं होतं ते पण छान शिजलेलं आहे बघा. इथे छान अशी जादा घट्ट नाही, जादा पातळ नाही, अशी दाटसर अशी कढी आपली तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता अजिबात आपली कढी फुटलेली नाही, इथे एकदम मस्त झालेली आहे. आणि लो फ्लेमवर छान अशी पाच मिनटं शिजलेली आहे. कढी छान शिजवून घ्यायची म्हणजे चव छान लागते, खमंग अशी कढी होते बघा.
तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि एकदम पाच मिनिटातच आपली कढी तयार झालेली आहे. ताकाची एकदम छान अशी बघा मस्त अशी कढी चविष्ट. तुम्ही अशी गरमागरम कढी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, एकदम मस्त लागते. आणि तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुमची पण कढी एकदम छान होईल अशी मस्त बघा, एकदम मस्त चविष्ट. तर तुम्हाला बघा आपली कढी एकदम दाटसर आणि छान झालेली आहे बघा. आता कढी छान उकळलेली आहे, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त अशी कढी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.